नमस्कार. तारीख आहे 14 ऑक्टोबर 2025 आणि Nifty 50मध्ये ना एक जबरदस्त रस्सीखेच सुरू आहे. म्हणजे असं समजा की बाजारात दोन मोठ्या शक्ती अक्षरशः एकमेकांसमोर उभ्या ठाकल्या आहेत. आज आपण ही जी काही गुंतागुंत आहे ना, ती अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. तर मग सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, ही जी घसरण दिसतीये ती फक्त एक छोटासा स्पीड ब्रेकर आहे की मग इथून पुढे एका मोठ्या करेक्शनची सुरुवात होणार आहे, बरोबर? चला, आज हेच कोडं सोडूया. चला तर मग या रस्सीखेचीची पहिली बाजू बघू, म्हणजे बाजाराला खाली कोण खेचतंय? हा जो शॉर्ट टर्म प्रेशर आहे तो नेमका येतोय कुठून, ते आधी समजून घेऊ.
आता बघा, बाजारात जो हा वीकनेस दिसतोय ना, त्यामागे मुख्यत्वे तीन कारणं आहेत. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं, अमेरिका आणि चीनमधल्या ट्रेड वॉरचा तणाव पुन्हा एकदा वाढलाय. आणि जेव्हा असं काही होतं ना, तेव्हा काय होतं, जगभरातले गुंतवणूकदार घाबरतात आणि आपला पैसाच सुरक्षित ठिकाणी लावतात. याचाच परिणाम म्हणून भारतीय बाजारातून पैसा बाहेर जातोय आणि म्हणूनच निफ्टी 25,150च्या एका महत्त्वाच्या लेव्हलच्या खाली घसरला आहे.
आता ही स्लाइड बघा. इथे ना एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट घडतीये. बाजारात पडद्यामागे एक मोठी लढाईच सुरू आहे असं म्हटलं तरी चालेल. एका बाजूला आहेत फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स म्हणजे FIIs, जे विकतायत, तर दुसऱ्या बाजूला आपले डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स म्हणजे DIIs, जे जोरदार खरेदी करून मार्केटला अक्षरशः सावरतायत. आणि हा आकडा बघा, जरा नीट बघा. फॉरेन इन्व्हेस्टर्सनी तब्बल 1508 कोटी रुपयांची नेट सेलिंग केली आहे. हा आकडा खूप मोठा आहे. बाजारातल्या सध्याच्या प्रेशरमागे हे एकच कारण जरी बघितलं तरी पुरेसं आहे.
पण प्रत्येक नाण्याला दुसरी बाजू असते, बरोबर? चला, आता या रस्सीखेसीच्या दुसऱ्या बाजूला कोण आहे ते बघूया, म्हणजे ते फॅक्टर्स जे मार्केटला एक भक्कम आधार देत आहेत.
हा चार्ट बघा, म्हणजे सगळं चित्र लगेच स्पष्ट होईल. जिथे FIIsने 1508 कोटींची विक्री केली आहे, तिथे आपल्या DIIsनी बघा तब्बल 3661 कोटींची खरेदी केली आहे. ही जी प्रचंड मोठी देशांतर्गत खरेदी आहे ना, तीच बाजारासाठी एका ढालीसारखं काम करतेय आणि मार्केटला मोठ्या घसरणीपासून वाचवतीये. आणि गंमत बघा, सगळ्यात आश्चर्याची गोष्ट काय आहे माहितीये? एवढ्या सगळ्या निगेटिव्ह बातम्या असून सुद्धा जेव्हा आपण मार्केटचं मोठं चित्र बघतो, म्हणजे त्याचा डेली चार्ट, तेव्हा तो अजूनही कमालीचा मजबूत आणि पॉझिटिव्ह दिसतोय.
आता या मजबूतीमागे काही टेक्निकल कारणं आहेत. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर निफ्टीची सध्याची प्राईस ही महत्त्वाच्या ॲव्हरेज प्राईसच्या बरीच वर आहे, जे खूप चांगलं साईन आहे. सध्या मार्केट एका रेंजमध्ये फिरतंय, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 25,039ची जी लेवल आहे ती एका मजबूत सपोर्टसारखं काम करतीये, म्हणजे ती मार्केटला खाली पडू देत नाहीये.
ओके, तर आत्तापर्यंत आपण दोन वेगवेगळ्या गोष्टी बघितल्या, एक निगेटिव्ह, एक पॉझिटिव्ह. चला, आता ह्या दोन्ही गोष्टींना एकत्र जोडून बघूया. म्हणजे वेगवेगळे टाइम फ्रेम आपल्याला एकाच कथेचे वेगवेगळे भाग कसे दाखवतात ते पाहूया.
जेव्हा आपण मोठ्या चित्रावरून थोडं झूम इन करतो, म्हणजे एक तासाच्या चार्टवर येतो, तेव्हा आपल्याला मार्केटमधली सध्याची घसरण अगदी स्पष्टपणे दिसायला लागते. सगळ्या निगेटिव्ह बातम्यांचा परिणाम इथे किमतीमध्ये झालेल्या करेक्शनमध्ये दिसतोय.
आणि इथेच या सगळ्या विश्लेषणाचा खरा मुद्दा आहे. मार्केटसाठी सगळ्यात महत्त्वाचा सपोर्ट इथेच असतो, जिथे शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म, म्हणजे लहान आणि मोठे दोन्ही चार्ट एकत्र येतात. ही लेवल मग खूपच शक्तिशाली बनते.
तर ती निर्णायक पातळी कोणती आहे? ती आहे 25,000 ते 25,050. हा एक असा सपोर्ट झोन आहे जिथे खरेदीदार खूप ॲक्टिव्ह होण्याची शक्यता आहे. म्हणजे इथे खरेदीचा जोर हा विक्रीच्या प्रेशरपेक्षा जास्त असू शकतो आणि त्यामुळे मार्केटला इथून एक बाउन्स मिळू शकतो.
ठीक आहे, सगळं समजलं. पण मग प्रश्न हा आहे की अशा कन्फ्युजिंग मार्केटमध्ये ट्रेड कसा करायचा? तर याच परिस्थितीसाठी एक खास हेज the strategy आहे. चला बघूया.
या स्ट्रॅटेजीचं नाव आहे BearPutSpread. आता नावाला घाबरून जाऊ नका, कन्सेप्ट खूप सोपा आहे. ही एक अशी पद्धत आहे जी आपल्याला मार्केटमधल्या एका मर्यादित घसरणीचा फायदा घेऊ देते. पण सगळ्यात भारी गोष्ट काय, की आपलं नुकसान किती होणार हे आपल्याला ट्रेड घेण्याआधीच माहीत असतं. म्हणजे ही एक प्रकारे हेल्मेट घालून ट्रेडिंग करण्यासारखंच आहे. Safety first.
ही स्ट्रॅटेजी वापरायची कशी? अगदी दोन सोप्या स्टेप्स आहेत. स्टेप 1, 25,200चा पुट ऑप्शन विकत घ्यायचा आणि स्टेप 2, 25,000चा पुट ऑप्शन विकायचा. बस.
ओके, या स्लाइडवर या ट्रेडचे सगळे डिटेल्स आहेत, पण यातल्या दोन गोष्टींवर विशेष लक्ष द्या. हा ट्रेड आपल्याला कधी घ्यायचा आहे? जेव्हा निफ्टी 25,050च्या खाली जाईल तेव्हाच. आणि आपलं सेफ्टी नेट म्हणजे स्टॉप लॉस, तो असेल 25,310च्या वर. बाकीचे डिटेल्स इथे दिलेलेच आहेत. आता प्रश्न येतो की हीच स्ट्रॅटेजी का? कारण ही स्ट्रॅटेजी सध्याच्या मार्केटच्या दुहेरी स्वभावाला अगदी परफेक्ट मॅच करते. म्हणजे एकीकडे ती आपल्याला शॉर्ट टर्म घसरणीचा फायदा मिळवून देते, पण त्याच वेळी ती मार्केटच्या लॉंग टर्म मजबूतीचा आदरही करते. या सगळ्या चर्चेतून जर एकच गोष्ट लक्षात ठेवायची असेल तर ती ही आहे, 25,000ची लेवल हा मार्केटसाठीचा किल्ला आहे. जोपर्यंत हा किल्ला अभेद्य आहे, तोपर्यंत मोठ्या तेजीची आशा कायम आहे. आणि जाता जाता एक विचार, जेव्हा मार्केट स्वतःच कन्फ्युज्ड असतं, तेव्हा मर्यादित धोका पत्करणारी एक सुरक्षित स्ट्रॅटेजी वापरणं हीच सर्वात स्मार्ट मूव्ह असते का? यावर नक्की विचार करा.